की जय, सनातन हिंदू धर्म की जय.
हा बोला ना.
कोण सांगणार? कोण म्हणणार?
हॅलो, इकडे शनिवारवाड्याला.
आपण एकमुखाने घोषणा देऊया आणि नंतर शिववंदना करूया. ताई, ठीक आहे.
थांबा, लाईव्ह.
या ठिकाणी ते नमाज पडायला सुरुवात करतात. कालांतराने ही जागा आमची आहे, वक्फची आहे म्हणून क्लेम करतात आणि म्हणून आम्ही सगळेजण सजग आहोत. या संदर्भात कडक कारवाई केली जावी. ज्यांनी या ठिकाणी येऊन नमाज पडला, पर्वतीमध्ये सुद्धा अशा काही घटना आढळलेल्या आहेत, सारसबागेमध्ये अशा काही घटना आढळलेल्या आहेत. त्यामुळे आता हे जे काही हातपाय पसरणं चालू आहे त्याचा वेळीच पायबंद केला.
हे जाणून बुजून सगळं केलं जाते असं म्हणणं आहे का?
अगदी जाणून बुजून केलं जातं.
कारण का शनिवारी पर्यटक जर समजा आले असतील आणि त्यांच्या प्रार्थनेची वेळ असेल आणि त्यांनी नकळतपणे जर का केलं असेल तर
त्यांनी घरी नमाज पडावा, त्यांच्या प्रार्थनेच्या वेळेला त्यांनी बाहेर पडू नये.
ताई, तुम्ही निषेध कसा व्यक्त केला आज ते पण सांगा.
इशारा देत आहेत.
आज कसा निषेध व्यक्त केला तुम्ही?
आज आम्ही शिवगर्जना, शिववंदना करून छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांच्या वंदनेनी आज आम्ही या भागाचं शुद्धीकरण केलेलं आहे. आणि गोमाता ज्यांना आपण दैवत मानतो असं गोमातेचं गोमूत्र शिंपून आम्ही या ठिकाणी ही जागा शुद्ध केली.
गणपती.